कालपासून ग्रामपंचायतीच्या निवडणुकीचा निकाल पाहत आलेला आहात. रात्री उशिरा सगळे निकाल लागले. सगळे निकाल लागल्यानंतर महाराष्ट्र विकास आघाडीला 3258 अशा राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि उद्धव ठाकरे साहेबांची शिवसेना असे मिळून 3258 जागा मिळालेल्या आहेत, सरपंच पद मिळालेली आहेत. भाजप आणि शिंदेना 3013 मिळालेले आहेत आणि इतर 1361 आहे. आम्ही रात्री 1361 मध्ये माहिती घेतली, त्याच्यामध्ये जवळपास 761 हे आमच्या महाविकास आघाडीच्या तीन पक्ष आणि आमच्या मित्रपक्षाशी संबंधित निघाले. असे 761 आमच्या महाविकास आघाडी आणि मित्रपक्षाचे 4019 जागा त्या ठिकाणी सरपंच निवडून आलेले आहेत. आणि अशा पद्धतीनं महाराष्ट्रात सगळ्यात जास्त जागा ह्या महाविकास आघाडीच्या ग्रामपंचायतीमध्ये निवडून आलेल्या आहेत. त्याबद्दल सर्व सरपंचाचं, सर्व ग्रामपंचायतीच्या सदस्यांचं आम्ही मनापासून त्या ठिकाणी स्वागत करतो. याच्यामध्ये त्यांनी काल सांगितलं निकाल लागायच्या आधीच की भाजपा शिवसेनेच्या जास्त जागा आल्या, पण ते धादांत खोटं होतं. आपण पेपरमध्ये देखील आज बघितलेलं आहे आणि रात्री उशिरापर्यंत वेगवेगळ्या चॅनलला पण ही माहिती त्या ठिकाणी मिळत होती. आणि एक चांगल्या प्रकारचं पाठबळ ग्रामीण भागातल्या जनतेने महाविकास आघाडीच्या पाठीशी उभं केलेलं आहे, हे त्रिवार त्या ठिकाणी सत्य आहे. आणि त्याच्यामुळं आज ह्या सगळ्या आनंदाच्या क्षणी आम्ही सर्वांना, आपल्या सकट सर्वांना हा पेढा देण्याचा कार्यक्रम त्या ठिकाणी करतोय.
महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा.
हे पेढे ते तिकडे सगळ्यांना वाटतं आणि मीडियाला वाटतं, सगळ्यांना इकडनं वाटा मीडियाला.
तुमचं पण तोड तोड करा.
गोविंदजी.
हिंदीमध्ये सांगा ना जरा.
गोविंद जी, एक और लेना शाहिद के लिए.
कल जो महाराष्ट्र में पंचायत हुए हैं.
तिकडे गेले, तिकडून जाईल, तिकडून घे ना, इथून इथं जाऊन दे.
महाविकास आघाड़ी 4000 से ज्यादा
दे इकडे साहेब.
4000 से ज्यादा, 4061 इस संख्या में महाविकास आघाड़ी के सरपंच चुन के आए हैं. कल जो बीजेपी ने और शिंदे गुट ने दावा किया था, वो गलत दावा किया है. रिजल्ट पूरे आने के पहले ही उन्होंने रिजल्ट डिक्लेयर किए थे. बीजेपी और शिंदे गट को महाराष्ट्र की जनता ने नकारा है, उनके अलायंस को नकारा है. महाविकास आघाड़ी को कम से कम 4100 सीट मिले हैं. इसलिए हम सब महाविकास आघाड़ी के तरफ से सब जनता का, महाराष्ट्र की जनता का हम आभार मानते हैं, क्योंकि ग्राम पंचायत एक ग्रामीण एरिया का और एक महाराष्ट्र का एक सही अर्थ में प्रतिरूप है और इसमें महाविकास आघाड़ी ने अच्छी तरह से यश प्राप्त किया है. Thank you.